बिरदेव डोणे सध्या तुफान चर्चेत आहे. रोज नवं कारण सांगत ध्येयापासून दूर जाणाऱ्या या दुनियेत मेंढपाळ मुलानं I P S होऊन इतिहास रचलाय. त्याचा प्रवास नुसता प्रेरणादायी नाही तर पुन्हा पुन्हा बघण्यासारखे आहे. शेवटी जिंकणारा हिरो फक्त सिनेमात नाही तर प्रत्यक्षातही असतो आणि या खऱ्याखुऱ्या स्टोरीचा हिरो आहे बिरदेव सिद्धाप्पा डोणे. या मेंढपाळाच्या पोरानं आज युपीएससी सारख्या अवघड परीक्षेत देशात पाचशे एक्कावन्नवा रँक मिळवलाय. या व्हिडिओतून जाणून घेऊयात बिरदेवचा थक्क करणारा प्रवास. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. बिरदेव हा मूळचा कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे इथला राहणारा तरुण. वडील मेंढपाळ. राहायचं विचाराल तर पाल्यात राहतो. आता पाल्यात राहणं म्हणजे कोणतीही सुविधा नाही, शिक्षणाचं वातावरण तर फार लांबची गोष्ट. पण वडिलांना मदत करून बिरदेव सुद्धा मेंढरं राखायचा, पण डोळ्यात स्वप्न होतं अधिकारी होण्याचं. बिरदेवचं प्राथमिक शिक्षण यमगेच्या विद्या मंदिर इथं झालं, तर माध्यमिक शिक्षण जय महाराष्ट्र हायस्कूल इथं झालं. उच्च माध्यमिक शिक्षण मुरगुडच्या शिवराज विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये झालं. दहावी आणि बारावी परीक्षेत तो मुरगुड केंद्रामध्ये अव्वल होता. त्यानंतर तो पुण्यात आला. दोन हजार वीस मध्ये पोस्टात नोकरी केली आणि पुण्यातूनच सी ओ पी या कॉलेजमधून इंजिनिअरिंग केलं. तिथेही त्याला चांगले गुण मिळाले. बिरदेवचा भाऊ वासुदेव डोणे हा चार वर्षांपूर्वी भारतीय सैन्यामध्ये भरती झाला. पण बिरदेवचं स्वप्न होतं अधिकारी बनण्याचं, म्हणून एप्रिल दोन हजार एकवीस पासून त्याने युपीएससी परीक्षेची तयारी सुरू केली. तो कसून मेहनत करत होता, पण दोन तीन वर्ष सेल्फ स्टडी करूनही यश काही मिळत नव्हतं. अशात बिरदेवच्या एका मित्राच्या आजोबांचे एक विद्यार्थी होते, अजित शहा, यांनी बिरदेवला खूप मदत केली आणि त्यांनी एका फोनवरती दिल्लीत युपीएससीचे क्लासेस लावण्यासाठी त्याला दोन लाख पस्तीस हजार रुपये पाठवून दिले. हातातली वेळ एकदा गेली की गेलीच असं त्याचं मत होतं. त्यामुळे त्यानं वेळेचं सोनं केलं आणि युपीएससी परीक्षा दिली. पण दिल्लीतला खर्च पेलवणारा नव्हता, त्यामुळे या परीक्षेचा नाद सोड आणि एखादी नोकरी कर असा सल्ला वडिलांनी दिला. पण बिरदेवला अधिकारी बनायचंच होतं. त्याने ठरवलं आणि करून दाखवलं. बिरदेवनं दोन हजार बावीस मध्ये पहिल्यांदा युपीएससीची परीक्षा दिली होती. या परीक्षेत यश काय मिळालं नाही. दोन हजार बावीस जानेवारीमध्ये त्याची मावशी वारली. आजोबांचं देखील निधन झालं. त्यांच्या अंत्यसंस्कारासाठीही बिरदेवला येता आलं नाही. यातून माणूस खूप काही शिकतो. त्याला या घटनांमधूनच अजून स्ट्रॉंग बनवलं आणि पुढे जाण्यासाठी प्रेरित केलं. बिरदेवनं दोन हजार तेवीस मध्ये पुन्हा युपीएससी परीक्षा दिली. सी एस सी आणि फॉरेस्टची मेन्स दिली. त्याची मेन्स फक्त तीन मार्कांनी क्लिअर झाली नव्हती. त्याच्या दोन्ही मित्रांची मेन्स मात्र क्लिअर झाली होती. दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा युपीएससी परीक्षा त्याने दिली. ऑक्टोबरची परीक्षा क्लिअर झाल्याचं समजताच डिसेंबर महिन्यात त्याचा इंटरव्ह्यू होता. फक्त एका महिन्यात त्याने इंटरव्ह्यू क्लिअर केला. मित्रांच्या मदतीनं इंटरव्ह्यूसाठी मदत केली. शूज कसे घालायचे, ते घड्याळ घालायचं नाही, या सर्व गोष्टी त्याने शिकल्या. या सगळ्यांसाठी मिनी मॉक्स देखील दिले. त्यामुळे त्याला इंटरव्ह्यूसाठी खूप मदत झाली. पाच जानेवारीला बिरदेव हा कोल्हापूरलाच होता. वडिलांची सर्जरी होती. वडिलांची सर्जरी झाल्यानंतर बिरदेव हा दिल्लीत गेला. पंधरा दिवसांनी इंटरव्ह्यू होता, त्यामुळे दिल्लीला जाऊन मॉक टेस्ट दिल्या आणि आज त्यांना अवघड परीक्षांपैकी एक मानल्या जाणाऱ्या युपीएससी क्रॅक केली आहे. आता तुम्हाला आमिर खानचा सरफरोश चित्रपट आठवत असेल, ज्यात आपल्या अन्यायाची तक्रार देण्यासाठी तो पोलीस स्टेशनला जातो, पण त्याची तक्रार कुणी घेत नाही.
तसाच काहीसा प्रसंग बिरदेवच्या आयुष्यात आला. युपीएससीची मुलाखत दिल्यानंतर ज्ञानप्रबोधिनी येथील अभ्यास केंद्रावरून जात असताना रात्री अकरा वाजता राधिका भेळ इथून बिरदेवचा फोन चोरीला गेला. फोन चोरीला गेला गेल्यानंतर त्यानं पोलीस स्टेशन गाठलं, तेव्हा पोलिसांनी त्याला कसलाच भाव दिला नाही. त्याची साधी तक्रारही लिहून घेतली नाही. त्याचा फोन चोरीला गेला ही गोष्ट त्यानं अजूनही घरी सांगितली नव्हती. त्यानं घरी सांगितली की माझा फोन बंद पडला, पण खरं तर त्याचा फोन चोरीला गेला होता. त्यामुळे आजही त्याच्याकडे बीडच्या एका मित्राचा फोन तो वापरतोय. म्हणजे ज्या बिरदेवची साधी तक्रारही कोणी लिहून घेतली नव्हती तोच बिरदेव आज I P S अधिकारी बनलाय. बिरदेवनं मिळवलेलं हे यश समाजापुढे प्रेरणादायी ठरणार आहे. निकाल समोर आला त्यावेळी बिरदेव आपल्या आईवडिलांसह बेळगावमधील अथनी परिसरात बकरी चारण्यासाठी गेला होता. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या म्हणजेच युपीएससीच्या निकालात बिरदेवनं देशात पाचशे एक्कावन्नवा रँक मिळवलाय. बिरदेवच्या माध्यमातून कागल तालुक्यात पहिला I P S अधिकारी ठरणार आहे. आता युपीएससी निकालानंतर बिरदेवच्या एका पोस्टनं सर्वांचं पुन्हा एकदा मन जिंकलंय. एका पोस्टमध्ये बिरदेव म्हणतो, आपल्या सर्वांचं प्रेम आणि सदिच्छा यांचा मनस्वी स्वीकार. मला भेटायला येणारे सर्वजण फुलांचे बुके घेऊन येत आहेत. माझ्या वाट्याला आज जी सत्काराची फुलं मिळाली आहेत त्याचं कारण सोबत असणारी पुस्तकं आहेत. ती आजही आहेत आणि यापुढेही राहतील. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की मला येताना, मला भेटायला येताना पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ काही आणलं नाही तरी चालेल, पण आपल्या आवडीचं एक पुस्तक घेऊन या. ज्या गावात माझं शिक्षण झालं त्या गावात नवीन वाचनालय उभं राहील, ज्यातून वाहणाऱ्या आनंदाचा सुगंध हजारो विद्यार्थ्यांना प्रफुल्लित करेल आणि यातूनच भविष्यात माझ्यासारखे अनेक I A S, I P S officer बनतील, असं बिरदेवनं आपल्या भेटायला येणाऱ्या लोकांना आव्हान केलं. त्याच्या बुके नको बुकं हवी त्या कृतीनं अनेकांची मनं जिंकली. गरिबांना न्याय मिळवून द्यायला त्यांच्यातलाच एक साहेब बनलाय. त्याच्या या चमकदार यशाला प्रचंड कष्ट आणि जिद्दीचं कोंदण लाभलंय, हेही तितकंच खरं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.